हॅलो, नमस्कार मित्रांनो. तर आज सॅटरडे सॅटरडे असल्यामुळे सुट्टी आणि आज आलो आहे दुकानामध्ये.
हम्म. फॉलच
बघू आता बायकोचं काय काम चालू आहे ते.
फॉलच सापडा नाही हो.
अरे तू कुठं गेली? दुकानात काय दिसायलाच तयार नाही.
इकडे मी इकडं
अरे हो. वर चढली काय?
फॉल बघत होते, मॅचिंग आहे का.
असं आहे का? मग आज आलोय न तो हुकं लावायला ब्लाऊज दिले नाही म्हणजे इथं कामालाच झाले आज. काय भानगड आहे सुट्टीचा?
आज लाईटच नव्हती, आज लाईट नाही.
मग तर माझ्या सुट्टीचा मला पुरेपूर फायदाच व्हायच्या मागं दिसतोय आज. काही काम नाही वाटतं मला.
हं? देते ना संध्याकाळपर्यंत शिवते ब्लाऊज लय मोठे, आणि तुम्हाला देते मी हुक लावायला ब्लाऊज, बरं का.
आ <laughs>
आता शिक लाईट आली, आता पटापटा ब्लाऊज शिवते. तुम्ही पण लवकर काम करू लागा मला.
आता मी काम करू, आता मी हुकच लावणार आहे ना. तू शिवशील तेव्हाच ना.
पण तरी बी अजून हम्म, तेवढं आहे.
तर ब्लाऊज पण खूपच जमा झाले तुझे आता.
हम्म, झालेच नाही का, आता जाणारच नाही एवढे सगळे ब्लाऊज, एवढे सगळे ब्लाऊज.
हम्म, हम्म, हम्म. बरं, तर चला मित्रांनो, आता मला जायचं बाजार आणायला.
मी बसते फॉल लावित,
तोपर्यंत तू शिवून ठेव ब्लाऊज.
फॉल लावते अगोदर, मग ब्लाऊज शिवते.
आल्यानंतर मी तुला हुकं लावायला मदत करेन.
हम्म.
बाय.